मित्रांनो नमस्कार. आपण आता माळेगाव नगरपंचायत या ठिकाणी आहे आणि मित्रांनो सगळ्यांना माहीतच आहे, काही दिवसापूर्वी माळेगाव नगरपंचायतीचं बिगुल वाजलेलं आहे. जिकडे तिकडे धुमाकूळ चर्चा चालू आहे आणि दोन डिसेंबरला मतदान आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी आहे आणि लवकरच माळेगावकरांना अ, नगरपंचायतीचा निकाल कळणार आहे. पण मित्रांनो, जे उमेदवार असतात त्या उमेदवारांचं, जे उमेदवार उभे राहिलेले आहेत ते बाबा लोकांना काय पाहिजे नसतं, माळेगावमधले रस्ते म्हणा, गटर लाईन म्हणा, आजूबाजूचा जो विकास म्हणा तो पाहिजे नसतो. जर तो विकास जर चांगला झाला तर म्हणतात ना, जो लोक मतदान करणार आहेत तर ते कुठेतरी सार्थक ठरलं जातं. पण आता सध्या माळेगावमध्ये काय चित्र आहे हे आपण बघणार आहे. आज आपण बघा त्याच पेठेमध्ये आहे माळेगावच्या, तर मग लोकांना विचारूया की आता सध्या ही जी नगरपंचायत जी लागलेली आहे, तुम्हाला उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे हे आपण त्यांना विचारणार आहे. तर बघू शकता माझ्या पाठीमागं नगरपंचायत माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण आहे आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक आहे. सर नमस्कार, या की काय नाव तुमचं?
प्रदीप निंबाळकर.
आता सध्या हे जे माळेगावमध्ये जे बुगलू वाजलेलं आहेत आपलं नगरपंचायतीचं, काय सांगताल तुम्ही, काय वाटतंय बरं तुम्हाला?
बर बर. इलेक्शनचं का?
हा, की पहिली गोष्ट की जे उमेदवार उभे राहिले, कोणी उमेदवार आहे ना, शेवटी कोणतरी निवडून येणार आहे, पण तुम्हाला अपेक्षा, लोकांना अपेक्षा काय असती?
हां हां, हो, येणार येणार. काम करणारा माणूस पाहिजे.
अगदी बरोबर.
हां,
मग तुम्हाला काय वाटतं बरं आज माळेगाव मधलं चित्र कसं आहे?
माळेगावमध्ये इले इलेक्शनाला बरेचसे अ, इच्छुक आहेत.
बरोबर आहे.
काय
किती आहे किती आहे सर? हा बोला की सर.
बरेचसे इच्छुक आहेत ना अजून.
बरोबर आहे.
हां,
मग काय माळेगाव मध्ये फिरताना रोड म्हणा आहेत का व्यवस्थित?
नाही ना, अजून एवढं रोड चांगले नाही, गटराची व्यवस्था नाही. आणि आता कालच आज दोन पेपरमध्ये आले बघा, ते प- अ, पिण्याच्या पाण्यामध्ये अ, काय बे बेसळ झाली इथं.
बर, बरोबर आहे.
हां हां
नक्कीच मित्रांनो, जेव्हा आता सरांचं म्हणणं अगदी बरोबर आहे की माणसांना काय पाहिजे असतं की रस्ते पाहिजे असतात, गटर लाईन म्हणा, पिण्याचे पाणी म्हणा, वापरायचं पाणी म्हणा, हेच पाहिजे नसतं मतदान, दुसरं काय पाहिजे?
हां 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 हेच हेच पाहिजे, दुसरं हेच पाहिजे आम्हाला, बरोबर.
मग तुम्हाला काय वाटतं, ही काही दिवस आता जवळजवळ मला वाटतं दोन तीन वर्षांनी लागले ना, का पाच वर्षानंतर लागले?
हां, सो स- पाच वर्षाच्या पुढे झाले.
पाच वर्ष पुढे झालेलं आहे.
हां हां
मग हा जो काय म्हणतात ना कालावधी खूप काय खूप दिवसाचा आहे, पण आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की उमेदवार नक्की काय करतात.
हो हो. आता उमेदवाराने चांगलं काम केलं करायला पाहिजे, ही जनतेची अपेक्षा.
बरोबर आहे, नक्कीच. धन्यवाद. तर मित्रांनो चला आता वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्या अगोदर मित्रांनो V P blog Baramati YouTube channel सगळ्यांनी सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि हा शेअर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि कमेंट्स ही तुम्हाला करायचे आहेत. माळेगावकरांसाठी कमेंट करायची आहे. कुणाला असं वाटत असेल की बाबा माझ्या आजूबाजूला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे की हे काम झालेलं नाहीये, तरी तुम्ही बिनधास्त सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो नमस्कार, आपण आता माळेगावमध्ये आहे आणि बघू शकता मंडई चालू आहे लोकांची आणि सर्वांना तर माहीतच आहे माळेगाव नगरपंचायतीचं बिगुल वाजलेलं आहे. विचारूया आपण माळेगावकरांना की काय त्यांचं मत आहे. आता जे उमेदवार लावलेले आहेत प्रत्येक प्रकार क्रमांक उमेदवार उभे राहिलेले आहेत, पण लोकांना काय पाहिजे. नमस्कार, तुमचं नाव?
लाला लाला खरात.
बरं, आज काय म्हणणं आहे तुमचं? आज ही माळेगाव च नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे, याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे?
हम्म. आणि अजून अं, उमेदवार डिक्लेअर झालं नाही.
ठीक आहे, नका हो ना, पण आज तुम्ही माळेगाव मधनं फिरता, काय वाटतं बरं विकास माळेगावचा यांनी काय वाटतं बरं?
हा, कशाचा विकास आहे? रस्ते खराब आहेत सगळं. कुठं विकास आहे?
बरोबर आहे,
कशात विकास दिसतो तुम्हाला? दिसतो का इथे विकास? कुठं विकास आहे?
नक्कीच.
पोलिटिशियन पोलिटिशियनचा तर रोड, पोलिटिशियनचा समोरचा रस्ता खराब आहे, एखाद्याचा पाय मोडेल. कशात विकास आहे?
पाणी, पिण्याचं पाणी वगैरे
पिण्याचं पाणी आपलं आपलं दिसाड येतंय.
दिसाड येतं पिण्याचं पाणी.
हा,
बर, आणि दुसरं गटर लाईन वगैरे
आमच्या दारात तर नाही.
दारात नाहीये.
नाही नाही, गटर नाही.
तुम्ही प्रभाग क्रमांक किती मध्ये येता?
आता पाच मध्ये आहे, पहिला तीन होता.
पाच मध्ये.
हा,
बर, त्या बाजूला रस्ते पण नाहीये, पिण्याचं पाणी पण नाहीये, नाहीये काहीच.
रस्ते नाही, गटार पाणी नाही, गटार नाही, काय नाही, काय नाही, नाही. हा
बर, काय सांगताल बरं, आज हे जे निवडणूक लागलेली आहे पाच वर्षांनी लेट लागलेले आहे, बरोबर आहे, दहा वर्षांनी लागलेले आहे, मग आज माळेगावचा विकास होईल का?
हा, आहे की बरोबर, दहा वर्षांनी लागेल. हा, आता बा काय होईल का नाही सांगता येत नाही. आता आप आज अजून तर
काय अपेक्षा तुम्हाला जे उमेदवाराची आता यादी बाबा जाहीर होणार, कुठल्याही उमेदवार शेवटी कोणतरी येणारच आहे, पण ही काम होतील का?
येणारच की. हा, आता चांगला उमेदवार असला तर करतील की ती.
बरोबर आहे.
उमेदवार जर चांगला असला बाबा काम करणार तर करतील नगराध्यक्ष.
काय वाटतं बरं आजूबाजूला लोकांची चर्चा कोणाची?
आता काय अजून तर काय नाही, उमेदवार जाहीर नाहीत ना.
बर, नमस्कार, तुमचं नाव?
योगेश सोनवणे.
आज काय सांगताल बरं, आज जी माळेगावची नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे, आता दोन डिसेंबरला मतदान आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी आहे, उमेदवार लवकरच जाहीर होईल, काय वाटतंय साधारणतः हा माळेगावमध्ये तुम्ही फिरल्यानंतर कसं आहे माळेगाव?
माळेगावमध्ये जर चाललंय ते बरोबर चाललंय आता तरी.
हम्म ओके,
अजून कोणाला तिकीट मिळतंय त्याच्या अंदाजावर.
एकच मिनिट. नमस्कार, तुमचं नाव?
योगेश सोनवणे.
आता सध्या तुम्हाला तर माहितच आहे माळेगाव नगरपंचायत चर्चा धुमाकूळ चालू आहे, मग काय वाटतं बरं माळेगावचा विकास आहे का?
हम्म. हम्म. तशाप्रमाणे तर आहेच, दादा आहे तर आहे विकास.
बर, दादा आहे तोपर्यंत विकास आहे.
हा.
मग काय वाटतं माळेगावात, कारण आता जसं की ह्यांचं म्हणणं होतं की आम्हाला दिसाड पाणी सुटतं पिण्याचं, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा. नाही, आमच्या इकडे तर प्रॉब्लेम.
काय बोलतोय साहेब, ऐका की ते जाऊ दे, माझं दोन मिनिटं ऐका.
हा या घेते या.
नाही नाही, मी ते ऐका दोन मिनिटं.
हा
मी काय म्हणतोय, वरला निधी आल्याला गायब होतोय, काम काय होत नाहीत, एवढंच माझं म्हणणं आहे बस.
हा बर बर, या की इथे या की, तुमचं नाव काय?
माझं नाव महादेव मुरुडकर, ते दादांना माहिती आहे, अजित दादांच्या बी कानावर घातलं.
बर बर, पहिली गोष्ट ऐका, आपल्याला माळेगाव कसं आहे याबद्दल आपण चर्चा करतोय, बरोबर आहे?
हा.
कुणी काम केलं काय केलं सगळ्यालाच माहिती आहे कुणी काम केलेले आहेत, बरोबर आहे, है का नाही? हा, सध्या असं आहे. बरं, हा काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे, काय वाटतंय बरं?
काय ज्याला तिकीट मिळेल त्याला त्याच्या परीने तो लढू शकतो. आता काय ते
पण कुठलाही उमेदवार समजा आला तर उमेदवार आल्यानंतर चुरशीत लढत होईल का?
होणार ना, होणार.
होणार. कुठल्या प्रभाग क्रमांकामध्ये चुरशीत लढत होणार?
तसं तर आता तर काय सांगू शकत नाही.
मग तर एक चर्चा तर चालूच असेल. आम्ही तर बघतोय पेपरामध्ये तर लय जोरात माळेगावकरांची चर्चा जोर जोरात.
आता चालले तर नऊ मध्ये आणि सात मध्ये.
नऊ मध्ये आणि सात मध्ये चुरशीत लढत होणार आहे.
हा, जोरात होणार आहे, काटायची टक्कर होणार.
बर, जोरात काटेची टक्कर. बर बर, चला धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव शिवाजी भोसले, माळेगावमधले.
तुम्ही माळेगाव मधलेच का? आता हे जे बिगुल वाजलेलं आहे मतदानाचं, काय सांगताल याबद्दल, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, राजकारणात जास्त इंटरेस्ट घेत हां
बरं ऐका ना, ठीक आहे, राजकारणात जाऊ नये बरोबर द्या. माळेगाव कसं आहे, तुम्ही जो तुम्ही जिथं राहताय या ठिकाणी कसं आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
माळेगाव चांगलं आहे,
आज या ठिकाणी रस्ते वगैरे, पिण्याचे पाणी, सगळ्या सुविधा आहेत.
सगळ्या सुविधा आहेत, सगळ्या सुविधा.
काय पाहिजे तुम्हाला? आता शेवटी तुम्ही मतदान कोणाला तरी करणार आहात, सगळ्या सुविधा आहेत, मग काय पाहिजे काय, म्हणजे काय वाटतं अपूर्ण काय आहे माळेगाव मध्ये?
नाही, सगळ्या सगळ्या सुविधा सगळ्या आहेत, सगळ्या सुविधा आहेत. नाही, अपूर्ण असं काहीच नाही.
सगळं झालेलं आहे.
नाही, आम्ही आमच्याकडे येणे प्लॉट आहेत, सगळं व्यवस्थित.
बर, तुम्ही प्राग प्रभाग क्रमांक किती मध्ये नाही?
आता नवीन वाढलं इकडे अमरसिंग कॉलनीत आराम.
अमर सिंग, पण ते किती क्रमांकामध्ये येतोय?
नाही, ते मतदार ते रचना बदलली त्यामुळे मला सांगता येणार नाही मला.
बर, ओके, धन्यवाद. हे ऐकून छान वाटलं की. नमस्कार, तुमचं नाव?
यादव.
आज या ठिकाणी माळेगाव नगर पंचायतीचं बिगुल वाजलेलं आहे.
हां,
आज उमेदवारी काही जाहीर झालेली नाहीये, पण आज काय वाटतं बरं, तुम्ही माळेगाव मध्ये फिरताना कुठल्या गोष्टी अपूर्ण आहेत माळेगाव मध्ये?
नाही, बऱ्याचशा सुविधा कमी आहेत.
काय आहे सर सांगा की.
म मंडईची सुविधा नाहीच,
बरोबर, मंडईमध्ये काय पाहिजे तुम्हाला?
म्हणजे व्यवस्थित जागा पाहिजे. पाऊस आल्यावर आम्हाला बसताच येत नाही, बसताच येत नाही.
की उठून उठून क्लीन ठेवावं लागतं हे सगळं, सगळा एवढा एवढा थर रस्ता.
बर, मग आता ही जी मंडई आहे ही दोन ठिकाणी बसते का? एक
सहा दोन ठिकाणी, सकाळची वर आणि
दोन ठिकाणी सकाळची वेगळी बसती, संध्याकाळची वेगळी बसती.
त्या पोलीस स्टेशनच्या शेजारी बसते
हा
हां हां.
आणि इथं एक बसते. इथं तुम्हाला चिखल वगैरे होतो सगळा
लगेच पाऊस पडला की लगेच
लगेच होतो. या पुढे तुम्ही जरा पुढे या. हा, काय म्हणणं आहे तुमचं? हा बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
इथं मच्छरची मच्छर इथं लगेच होते बघा. आता इथं संडास बाथरूम इथंच आहे, सगळी गाणी ती सगळी इथंच आहे.
बर बर बर,
आता हे आम्ही एक येत नाही मंडईला इकडे सर सहसा आम्ही आम्ही इलेक्ट्रिकची कामं करतो, त्याच्याबद्दल काय नाही, पण ही बाकीच्यांचं नुकसान आहे सगळं.
हा हा हा, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा बघा की आता लगेच लगेच आता तुम्ही तिथं जरी गेला ना थोडा वेळ तरी तुम्हाला लगेच जाणवल.
मंडईमध्ये जर डास वगैरे व्हायचं म्हणल्यावर हा हा
ह्याच्यामुळं ब- आ- बाकीच्यांचं नुकसान आहे सगळं.
ठीक आहे. आता ही मंडईमधला प्रश्न झाला.
हम्म हा
बाहेर निघाल्यानंतर रोड, गटर लाईन ते कसे?
हम्म नाही, ते रोड फक्त रोड मेन रोडच चांगले आहेत, बाकीचं रोड चांगलं नाही.
मेन रोड चांगले,
घरातलं हा आतलं रोड नाहीच चांगलं.
आतले रोड चांगले नाही.
हा हा एक सुद्धा रोड नाही आतला चांगला.
आणि पिण्याचं पाणी
पिण्याचं पाणी आहे भरपूर, भरपूर चांगलं आहे पिण्याचं.
बर, भरपूर आहे. वापरायचं पाणी पण आहे, पिण्याचं पाणी पण आहे, रोड आणि गटर लाईन
हा हा, त्याच्याबद्दल नाही काय. गटर लाईन आता गावातलं नाही मग आम्हाला माहीत, आम्ही वस्तीवर राहतो, आम्ही तिकडे गोपनीय वस्तीवर राहतो, तिकडं आहे.
कुठं? मग तुम्ही येताय का माळेगाव नगरपंचायत मध्ये?
हा, नगरपंचायत मध्ये येतो, पण आता ते आमच्या इकडे चांगली सोय आहे.
बर,
आम म्हणजे आम्हाला काय, आम्ही वस्ती असल्यामुळं आमच्या इकडे काय.
चांगले केलेले आहे.
हा हे हा हम्म हम्म
फक्त तुमचा हाच प्रश्न आहे की या ठिकाणी जी मंडई आहे या ठिकाणी पाण्याचा निचरा होतोय, याच्यामध्ये काहीतरी आमच्याकडे थोडस लक्ष दिलं पाहिजे उमेदवारांनी.
हा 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 नाही बरोबर आहे की. नाही नाही, आता अजून तर काय, आता पाच सहा वर्ष झालं आम्हाला कोण नेता नाही काय नाही काहीच नाही.
बरोबर,
आता ही चाललंय ह्यांच्याच कारभार ह्यांचाच चाललाय.
बर,
ह्यांना बोलाय गेलं आता काय कोण कुणाचं ऐकून घेत नाही, असे डायरेक्ट इकडे जावा आणि तिकडे जावा, नुसती पळावते असे, म्हणजे ऐकणार कोणच नाही असे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. चला नक्की बघूया आज आपला जो व्हिडिओ बघत आहे खरंच हा उमेदवारांपाशी जर गेला तर त्यांना थोडस कळेल की बाबा आजूबाजूचे आपले जे लोक आहेत काळजी त्यांना पण आहे, वाटत आहे बाबा काय करायचंय काय नाही करायचं, सुधारणा तर शेवटी करणारच आहे.
हा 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 नाही, आता उमेदवार आल्याशिवाय आता उमेदवार आल्याशिवाय आपण काहीच बोलू शकत नाही असे.
बरोबर आहे,
नाही, पहिली होती ते सगळे काम करत होते, त्याच्याबद्दल वादच नाही, पण आता अजून तर काहीच नाही आम्हाला असे.
बघूया
हा हा, ते तर आहेच की.
लगेच कळणारच आहे. दोन डिसेंबरला मतदान आहे, तीन डिसेंबरला मतमोजणी आहे.
हा हा, ते तर आहेच की.
उमेदवार आपण निवडून देणार आहे तो कशासाठी?
हा शं हो, नाही नाही, काम होणार की शंभर टक्के.
काहीतरी काम करण्यासाठीच. बघूया किती काम होत्यात, है ना. चला
दादांचं राज्य आहे म्हणल्यावर काम शंभर टक्के होणार.
चला नक्कीच बघूया.
हा, Thank you, okay.
चला, thank you.